सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात आर एस एस साठी दसरा हा खास दिवस असतो. दरवर्षी त्या दिवशी शिस्तबद्धरित्या संघाच्या स्वयंसेवकांकडून पथसंचलन पार पाडले जाते व दसरा या दिवशी शस्त्रांची पूजा देखील केली जाते. यंदाच्या वर्षी हा उपक्रम काही कारणास्तव दसऱ्याच्या दिवशी न करता रविवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सिन्नर शहरात पार पडला. या पथसंचलनासाठी पहाटेपासूनच सिन्नरकर सज्ज झाले होते. रविवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सिन्नर शाखेच्या आर एस एस कार्यकर्त्यांनी संपूर्ण शहरातून पथसंचलनाचे आयोजन केले होते. त्यानुसार शहरातील बनासारडा विद्यालय येथून या संचलनाची सुरुवात करण्यात आली. गणेशपेठ भागातील सिद्धेश्वर रेस्टॉरंटच्या संचालिका सविता कोठुरकर व त्यांच्या सून देवकी कोठुरकर यांनी या संचलनाच्या स्वागतासाठी गणेशपेठ भागात आकर्षक अशी रांगोळी काढली होती. बनासारडा येथून सुरू झालेले हे संचलन वावीवेस, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सिन्नर बसस्थानक, नाशिक वेस, गंगावेस मार्गे जुनी नगरपालिका या मार्गे पुन्हा बनासारडा विद्यालयात या संचलनाचा समारोप करण्यात आला. त्यानंतर स्वयंसेवकांकडून शस्त्राची पूजा करण्यात आली. यावेळी सिन्नर शहरातील असंख्य स्वयंसेवकांनी या संचलनात आपला सहभाग नोंदवला व विविध करामती दाखवण्यात आल्या. आर एस एसचा ध्वज फडकवत आपल्या पारंपरिक वेशभूषेत सर्व स्वयंसेवकांनी या संचलनातून आपली शिकवण व संस्काराचे दर्शन सिन्नरकरांना घडवले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना विजयादशमीच्या दिवशी झाली. त्यामुळे प्रत्येक वर्षी विजयादशमीला संघाच्या स्वयंसेवकांचं शिस्तबद्ध संचलन हे प्रत्येक ठिकाणी निघत असतं. परंतु यावेळेला विजयादशमीच्या दिवशी संचलन करण्यास परवानगी मिळाली नाही. आज परवानगी मिळाल्यानंतर सिन्नर शहरातील स्वयंसेवकांचं सघोष म्हणजे बँड पथकासह अत्यंत शिस्तबद्ध असं संचलन गावातून निघालं. सिन्नर शहरातील नागरिकांनी आणि माता भगिनींनी फुलं उधळून अतिशय उत्साहात संचलनाचं स्वागत केलं आणि या संचलनामुळे शहरातही नवा उत्साह संचारला. विजयादशमीला संचलन निघू शकलं नाही तरी दिवाळीचं पवित्र पर्व जे दिव्यांचं पर्व आहे, प्रकाश पर्व आहे, ते सुरू होत असताना हे संचलन निघाल्यामुळे सर्व समाजामध्ये एक सकारात्मक आणि चांगला संदेश गेला आहे.
जय श्रीराम. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सिन्नर शहरामध्ये खूप असं उत्साहामध्ये इतक्यातच संचलन पार पडलेलं आहे. सर्व सिन्नर तालुक्यातील स्वयंसेवकांनी त्यामध्ये सहभाग घेतला. खरं तर आमचं दसऱ्यालाच संचलनाचा विषय असतो, परंतु यावेळेस आम्हाला परवानगी मिळाली नाही, त्यामुळे आमचं थोडंसं उशिरा हे संचलन होत आहे. परंतु खूप चांगला उत्साह होता आणि आत्ताच याच्यानंतर आम्ही शस्त्रपूजन आणि असा एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत.